हॅलो, नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त खूप छान अशी रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर सगळ्यात अगोदर मी गरम गरम चपात्या बनवून घेतल्या. त्यानंतर वांगी चिरून पाण्यामध्ये ठेवली आणि त्यासाठी मसाला बनवून घेते. खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर वाटून घेतली. कुकर लावला, त्यामध्ये तूरडाळ शिजत ठेवलेली आहे आणि पटकन अशी वांग्याची भाजी बनवते. तर संपूर्ण डिटेल व्हिडिओ यामध्ये वांग्याच्या भाजीचा नाही दाखवत, कारण या अगोदर व्हिडिओ तो मी अपलोड केलेला आहे, त्यामुळे थोडक्यात दाखवते आणि जो मेन पदार्थ मी बनवणार आहे त्याची संपूर्ण रेसिपी दाखवते. तर वांग्याची भाजीसुद्धा बनवून झाली, मंद आचेवरती शिजत ठेवले आणि आता आपण जो खास पदार्थ पाहणार आहोत तो यासाठी खोबरं घेतलेलं आहे. एक प्लेट भरून खोबरं घेतले, म्हणजे ओलं खोबरं, आणि त्याचा पाठीमागचा जो काळपट भाग असतो तो काढलेला आहे. त्याचे बारीक बारीक असे काप केलेत. एक वाटी भरून इथे मी तांदूळ घेतलेत आणि सगळ्यात अगोदर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर बासमती किंवा तुमच्या मनाने कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. चांगला दोन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतला आणि पंधरा मिनिटासाठी यामध्ये पाणी घालून भिजत ठेवायचे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत हे जे खोबरं मी घेतलं होतं ते मिक्सरला बारीक वाटून खोबऱ्याचं दूध बनवायचं आहे. आवश्यकता भासली तर थोडं थोडंसं पाणी घालायचं. वाटण तयार आहे आणि याचं दूध गाळून घ्यायचं आहे. सणासुदी दिवशी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. रक्षाबंधनला किंवा कोणत्याही सणाला तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालते. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची, नाहीतर मसाले पटकन करपले जातात. चार ते पाच काळी मिरी घालायची आणि त्यानंतर लवंगसुद्धा घालणार आहे, त्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. चार पाच लवंग घालायच्या. त्यानंतर हिरवी विलायची जी असते ती विलायची घालताना अशी फोडून घालायची, म्हणजे सोलून घालायची. चार बदाम आणि चार काजू त्याचे बारीक असे काप केले होते. अगोदर तेजपत्ता घातला आणि त्यानंतर मग हे ड्रायफ्रूटचे काप घालायचे.
थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भिजवलेले तांदूळ घालायचे. पंधरा मिनटं चांगले तांदूळ भिजून द्यायचे म्हणजे पटकन भात शिजला जातो. थोडा वेळ हे तुपावरती चांगलं भाजून घ्यायचे. सगळा तांदूळ चांगला भाजून घेतलाय, एकदम कोरडा असा सुटसुटीत झालेला आहे. हे जे नारळाचं दूध बनवलं होतं ते दूध यामध्ये घालायचं आहे. घट्टसर असं एक वाटीभर दूध यामध्ये घातलेलं आहे. दोन वाट्या पाणी घालायचे. एक वाटी तांदळाला टोटल तीन वाट्या इथे दोन वाट्या पाणी आणि एक वाटी नारळाचं दूध असं तीन वाट्या घातलेलं आहे. कुकरमध्ये जर भात शिजवणार असाल तर पाणी कमी वापरा, दोनच वाट्या घाला. एक चिमूटभर मीठ घालून व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. मंद आचेवरती याला एक दोन तीन मिनटाकरता झाकण ठेवायचे. पुन्हा एकदा झाकण काढून चेक करायचे, नाहीतर काय होतं बऱ्याचदा पाणी आटलं जातं आणि भात करपण्याची शक्यता असते. व्यवस्थित चांगलं मिक्स केल्यानंतर अजून यावरती झाकण ठेवते. एक पाच मिनटं झालेले आहेत आणि पाणी बघा पूर्ण आटलं यातलं. साखरेपासून जर भात बनवणार असाल तर पाऊण वाटी साखर घाला आणि गूळ घालून जर बनवणार असाल तर अर्धी वाटी इथे मी गूळ घातलेला आहे आणि जास्तच गोड हवा असेल तर गूळसुद्धा पाऊण वाटी घाला. गूळ घालताना खिसून किंवा फोडून घालायचा आहे, तर इथे बारीक असा करून मी घातलेला आहे, म्हणजे पटकन वितळला जातो. आता अजून थोडंसं एक दोन मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि तोपर्यंत बघा कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पटकन असे पापडसुद्धा तळून घेतले. आता भात व्यवस्थित झाला आहे का नाही ते पुन्हा एकदा चेक करायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एक दोन मिनटाकरता झाकलं होतं. अजून थोडंसं तूप यामध्ये मी घातलेलं आहे. तुपामुळे खूप छान असा मऊपणा पण येतो आणि भात खायला टेस्टी लागतो, त्यामुळे तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. गॅस बंद केलेला आहे आणि पाच मिनटं यावरती झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे, म्हणजे वाफेमुळे तांदूळ अजून फुलला जातो.
एकदम छान मस्त असा भात झालेला आहे पहा. अगदी व्यवस्थित चांगला मऊ भात शिजला आहे. मस्त अशी गरमागरम आपली थाळी तयार झालेली आहे. सोबत मसाला वांगं बनवलेलं आहे, थोडंसं रस्सादार चपाती, वांग्याची भाजी, सोबत मेथीची भाजी घेतलेली आहे, पापड घेतलेत आणि गोडाचा पदार्थ म्हणून नारळी भात बनवलेला आहे. चला तर मग मी लवकरच भेटते पुढच्या एखाद्या छानशा रेसिपीसोबत. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.